महाराष्ट्रातील एसटी कर्मचाऱ्यांनी येणाऱ्या दिवाळीत आंदोलनाचा इशारा दिल्याने प्रवाशांच्या चिंतेत भर पडली. भाजप आमदार गोपीचंद पडळकर यांच्या संघटनेतर्फे राज्य सरकारवर कर्मचाऱ्यांच्या प्रलंबित मागण्यांकडे दुर्लक्ष केल्याचा आरोप करण्यात आलाय. एसटी कर्मचाऱ्यांच्या मागण्यांमध्ये वेतनवाढ, सेवा भरती सुधारणा, पदोन्नतीची संधी तसेच इतर आर्थिक लाभांचा समावेश आहे. अनेक वर्षांपासून या मागण्या प्रलंबित असून सरकारकडून ठोस निर्णय होत नसल्यानं कर्मचाऱ्यांमध्ये नाराजीचं वातावरण पसरलं होतं. दरम्यान कर्मचाऱ्यांनी स्पष्ट केलंय की त्यांच्या मागण्या मान्य झाल्या नाहीत तर दिवाळीपूर्वीच तीव्र आंदोलन छेडलं जाईल. त्यामुळं ऐन सणासुदीत एसटी सेवा विस्कळीत होण्याची शक्यता निर्माण झालेली आहे. लाखो प्रवासी दररोज एस टीवर अवलंबून असतात. जर आंदोलन प्रत्यक्षात आलं तर ग्रामीण भाग आणि दुर्गम भागातील प्रवाशांना मोठा फटका बसू शकतो. राज्य सरकारकडून तातडीने मध्यस्थी करून तोडगा काढला नाही तर लालपरी खरोखरच थांबण्याची शक्यता नाकारता येत नाही. अशाच माहितीपूर्ण व्हिडिओसाठी पाहत राहा Satte pe Satta, म्हणजेच थोडक्यात पण महत्त्वाचं.